कुठे गेल दादा?
रानात गेलतो ना.
हा.
रानात गेलतो.
हा होय, काय चाललंय उद्योग?
म्हणजे काय आता रोपं फिपं टाकायची.
बरं बरं, उद्या पित्र आहे हो.
कोणाची?
आता पित्र कोणाचे असते?
हा, कोणाची येते चित्र?
आहे तर मग आजोबाचे आहेत.
हा.
हा, जेवायला या हो.
सवड झाली तर.
नाही नाही, नक्की या, 12 साडेबारा वाजता या हो.
हा.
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 ध्यान धरून या.
बर.
हॅलो, हा उद्या पित्र येतं जेवायला या बरं का. हा, जेवा टायमापर्यंत नक्की या, 12 वाजेपर्यंत. हा, चालतंय चालतंय. अय यार, कुठं चालला?
काय?
कुठं चालला?
घरी का नाही आमच्या?
आणि घरी जा, पण उद्या पित्र येतं जेवायला ठेवायला ये जरा. हा.
तू पैसे दे ना मला 10,000 रुपये.
आता पित्र मग पित्र आधी जेव आणि मग पैसे विषय.
तू रोज काय ना काय याच्या नावाखाली करतो राव.
मग आता होईल एखाद दिवशी असती आरमळ आरमळ. हा, 10,000 मध्ये तू 10 लाख करायला लागलाय.
माझे ती.
अरे तुझे पण आता देतो ना मी, म्हणजे देवाला ये मग नक्की.
मला ते खरं सांग का, तिकडे मी बघ कसं बघत आहे.
हा. <laughs>
द्यावंच वाटतं मला ते भामटेन फेमटेन तांबाखू गोवा आणि काय काढलं.
नाही नाही. अरे मग आपण पत्ता खेळायला बामटे नाही म्हणायचं, मग आपल्याला स्वागत करते का पाया हा हा.
तुझं आहे रे, तू घेशील गोडी गेली, पण आमचं झालं वाकडं ते.
मग आता तिघ जण खेळत बसलो आपण, मग काय करायचं?
नाही मला मला झोप नाही रातभर, टेन्शन येतं मला लय असलं बोलायला वा आठवत.
मग आता त्याला काय करायचं? हा, मग आता त्याला काय करायचं? तिघ जण बसलो पत्ता खेळत. हा. बरे.
खरं सांग का, मला ते पोळ्या अजिबात आवडतच नाही.
हा. मग
ते दुसरं कोणतरी बघ. तुला माहिती मला काय लागत.
अरे तुला मस्त लागत आहे पण आता ये ना उद्या, ये फक्त येतं खरं, बघू काय करायचं काय नाही. 9-10 वाजता ये.
बघ करतो फोन मी, जमला तर येतो.
ठीक आहे, ठीक, चालतं चालतं.
हा
पैसे विषय नको आलं तरी नंतर बघ. जा आता जा, मला फोन करायचा.
तो कर बघ बघ मग सांगतोय.
हा, मला फोन करायचा, जा.
लागत आहेत माय मला पैसे. हो हा
देतो ना, देतो ना.
हसत काय?
हो, बघ, देतो ना मग.
पप्पा बघ तिकडे काय करीत. पप्पा हाका मार, पप्पा हाका मार. ओ इकडे या.
काय झालं हाक मारायला काय झालं तुला?
हाका मारा. काय झालं?
सांगत होतो मी त्यांना.
काय सांगत होती?
मग उद्या पित्र नाही तुझ्या आपले.
मग काय सारे गावाच्या गाव जेवण घालायचे काय?
आणि मग अरे मग ते दोन चार जणांना सांगत होते, देव ज्यांनी आपल्याला जेवायला बोलेल त्यांना तर सांगावं लागेल ना.
हा, काय गरज नाही सांगायची कोणाला. ते चला त्यांनी एक एक बोंबलत, एक एक माग एक एक, मग 12 वाजेपर्यंत रातच्या खेळ चलत येऊ.
कम नाही सांगायचं. आता सकाळ सकाळी 10-11 वाजेपर्यंत काय ते त्यांना काम नाही.
इथं काय चार आठ सात अख्ख्या गावात सांगितलं काय पंगत घालायची काय? हा,
आपण 10-11 वाजेपर्यंत होईल.
मला मला ती पुराण आणि ते पोळ्या जमत नाही तर मी एका पित्रापुरतं करीन, जमलं तर बोला एका पित्राला, नाही तर पित्रच बंद करा, अजिबात घालायचं नाही.
अरे पण असं थोडीच असते पित्रांना.
कसं असतं मग?
अरे मग त्या निमित्तानं चार लोक जेवते, एकच पित्र घाला म्हणून नवस असतो का?
आपण एवढं सगळं कोणी करायचं? मी एकटी कधी दिवसभर हात दुखत, कसं काय करायचं बरं?
मी आज लागन थोडंफार.
तुम्ही काय करायचे? तुम्ही मोबाईल घेता निघता गावात, बोलिते ना ती कोण बोलिते तुम्हाला?
काय आला? अरे मग ते बरं चार पाच लय लय 10 जण राहते, एवढा एवढा त्रास होणार तो.
मी करणार नाही, एक पित्राचं करीन, जमलं तर बघा, मला सांगू नका. ते पित्र गेले तिकडे, सगळे गेले तिकडे.
काय ना काय नाही, उद्या बघू आपण करू करू काहीतरी.
मी करणार नाही, एका पित्राचं करीन फक्त.
घ्या दोन दोन तर घेऊ, दोन घ्या.
ती धुणं जाऊ द्या, माझं ऐकून घ्या, ते पित्राचं काय मला घेणं नाही.
काय नाही काय नाही, उद्या आहे ना करू आपण.
मी एका पित्राचं करीन, जमलं तर बोलवा.
आज चार आठ लोक आहेत काय अख्खे गाव सांगितलं का मे बी?
चार आठ असू नाही तिकडे 10-12 नाही, अख्खं गाव सांग, बोला तिकडे बाया लावून घ्या करून, मला नका सांगू. मी नाही कराय मोकळी, मी नाही करणार, मी स्वयंपाकच नाही करणार, मला नाही करायचं.
काय नाही, दोन चार जणांना सांगितलंय कमन.
तुम्ही विचारपूस नाही करीत, काय नाही काय नाही, मनातच कारभार करता, विचारतात तुम्ही मला अजून बोलू त्या माणसानं म्हणून जेवायला
बरं बोलू आपण. घ्या दोन दोन घ्या दोन. आपण विचारायचं का आता? तो चार पाच माणसाचं एवढा त्रास होणार आहे होय आता.
त्रास नाही व्हायचा मग काय होईल? हा
मग आता रोज स्वयंपाक करीत नाही तू?
मग तुमचा करते, दोन माणसाचा करते का असा साऱ्या गावाचा करते?
अरे मग काय ते काय पितूर वर्षातून येतो एकदा तरी तुला त्रास होतो एवढा एवढा. आपलं घे दोन दोन उरक आणि बोलू नंतर ते उरक.
तुम्ही नाही का शिकू मला काय करायचं?
काय मग आता काय करायचं आम्ही?
स्वतःला तर काय कळत नाही, दुसऱ्याला चालेल, मला काय घेणं नाही, बोलवायचं नाही कोणाला जेवायला.
काय नाही काय नाही.
काय ना खेळ, कशाला पाणी खेळतो रे बावळटा?
काय लसूण नसते.
तुम्ही कपडे बिपडे घालून लगेच
काय नाही, गावात चाललोय.
काय करता गावात?
गावात आता काय करते, काय किराणा फिराणा आणायचं काय?
काय आणायचं किराणा?
हा माझा पित्र आहेत ना, आता स्वयंपाकाला काय लागत आहे काय नाही सांग ना मला.
काय आणायचं किराणा? काय तू हा स्वतःनी साऱ्या गावाला सांगून ठेवले, तुम्हाला काळजी लागली. तसं मी काय सांगितलं नाही मग नाही जात.
बरं, काय आणायचं सांग मला. काय गुळ बिळ काय?
काय तुम्हाला काय माहित नाही काय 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 लागत पित्राला? काय असंच घालतो काय पित्र आपण?
आता मग आता मला काय माहिती काय काय लागत आहे.
तुम्ही काय घरात राहता नाही काय?
हा अरे घरात होतो पण आता तुला घरातलं काय संपलं मला काय माहिती.
घरात नाही राहत? काय सांगू? डाळ आणायची, गुळ आणायचा, सूट आणायची, बडीशेप, जिरी.
ती यादी करून दे, ती तसं नाही देणार बाबा.
यादी नाही, कारलं आणायचं, कारलं.
हा अरे कारलं पण ती मला यादीतली ना काय लागतंय तुला कारलं लसूण फेसून काय लसूण नाही ते पण काय लागत आहे ते सगळं सांग ना मला, यादी दे ना लिहून.
यादी करायला पेन आणि बिन कुठे बघायचं मी? हं?
मग आता पेन माझ्याकडे असतो का?
मग कोणाकडे?
बघाव तिथं काउंटरला फेउंटरला कुठेतरी पेन असेलच ना.
हा तिसरा करायचे. मी जातो, मी व्हॉट्सअपला पाठवते मी यादी.
आता तिथं बघ, एक तर तिथं रेंज नाही आणि त्या मोबाईल मध्ये बॅलन्स आहे का नाही ते रेंजचा ते प्रॉब्लेम, आणि तू त्याला पाठवायला बसली का?
हा मग टाकायचं बॅलन्स, बॅलन्स टाकायचा मग.
हा पण लिहून दे ना एक मिनिटात इथं काय एवढं तुला त्रास होतोय होय?
मग त्रास नाही तर काय?
दे उठ उठ, पेन बघ आणि ते लिहून दे.
मी सांगितले म्हणा.
बरं, काय काय आणायचं सांग, जाऊन दे परत सांग.
कारला आणायचं.
हा, अजून?
गवारीची शेंगा आणायच्या, भेंडी आणायची.
बरं. किराणा काय आणायचं? किराणा.
आळूची पानं आणायची.
किराणा आहे का तो?
हा, ती लागत नाही का त्याला?
आपण ती लागत आहे ते आणू इथून, इथून गोळा करता येईल. किराणा काय लागत आहे?
आणायची ती.
काय?
जेवढं सांग तेवढं आणायचं.
आपण सांग दे, मग नाव तर सांग ना त्याचे. मग गुळ आणायचा, साखर आणायची, बुकणी आणायची, काय लागत आहे तुला ते?
बुक नाही लागत.
पोळ्याला सूटफीट सांग पटक्यास.
डाळ आणायची, गूळ, सूट.
हा. बरं, अजून काय?
खोबरं.
अजून?
मसाल्याच्या पुड्या.
अजून कोणती? एव्हरेस्ट आणायची कोणती?
कोणती आणा.
चांगली आमटी झाली पाहिजे मस्त.
हा.
म्हणजे त्यांनी नाव नाही ठेवले पाहिजे.
हा, ठेव नका काय, मला नाही येत स्वयंपाक, मी आधी सांगितले नाव ठेवण्याचे तिकडे काही कर. जा मग आता, काय थांबली? या पटकीन घेऊन तिकडे नका बसू गावात पंचायतीकडे.
माझं तुला वाटतं मी तिकडे जाऊन तिथलं काम करतो का?
काय करतो मला हाय माहित काय करतो तुम्ही.
बरं, जाऊन ते आता मी किराणा आणायला चाललोय. बरं थांब, पेन आणतो, मला लिहून करून दे.
मी नाही लिहून द्यायला मोकळी, तुम्हीच लिहा, मी सांगत. लिहून द्या ना, अमकं करा नुसतं यांच्या पुढं पुढं करायचं. आणलंय ते.
आणला. सांग काय, सांग सांग आता. गुळ, अजून काय सांग पटकन.
डाळ, गुळ, भज्याला बेसन पीठ, जिरी, ओवा, इलायची.
अर्धा मध्ये सांग. मी का तुझ्या म्हणे शाळा शिकलो काय लय स्पीडने लिहायला?
लिहा तुमचं. मला नाही माहिती, लिहा तुमचं तुम्ही, बघा तुम्ही, मला नका विचारू परत.
बरं हा, सूट हा झाले दोन.
मला नका विचारू, मी नाही सांगाय मोकळी आता. पहिले सांगत होते ना.
बरं हा, सांग, झालं, जाऊन दे. हा बरं, अजून काय?
काय नाही, मी नाही सांगाय मोकळी.
बरं, सांगते की कसं व्यवस्थित सांग ना.
व्यवस्थित कसं सांगायचं? तुम्हाला तुम्हाला काय मला नाही कळत काय?
सांग ना. आता मी म्हणून काय आणू?
काय आणू म्हणजे? तिकडे किराणा दुकानावर गेले ना, म्हणजे ना पोळ्याचं सगळं सामान दे, ते मला नाही तुमच्याकडे शान आहे तो.
पण त्याला माहिती आहे का आता आपल्या दोघं घरी काय आहे, काय नाही?
त्याला म्हणायचं आमच्या इथे पितळ पोळ्या सामान दे, ते देईन मनाने, त्याला काय म्हणायची गरज नाही.
मनाने देईन, पण आपलं तिथं काय आहे का नाही काय बाकीचं काय का मनाने ते मनाने देईन सामान सगळं.
देईन मनाने.
हम्म.
त्याला काय कळत नाही काय पोळ्याला काय लागतं, आणि तुम्हाला नाही कळत काय?
बरं जाऊन दे, एवढं एवढं काय बडकती?
काय बडकती
पित्र एवढी बडाकली तर ते पितूर म्हणे हे पित्रच काय घालते माझे, आणि ते येणारे माणसं स्वतः येते का जेवायला तरी?
मग भडकायला तुम्ही चुकच करता, पण भडकायचं ना मग काय करायचं?
आता काय चूक केली?
साऱ्या गावाला सांगत बसले.
सामान व्यवस्थित सांगत, स्पीडने सांगत बसली सामान.
साऱ्या गावाला सांगत बसले.
चार लोक नाही सांगितले भाऊ, अख्खं गाव झालं भाऊ.
मला काय सांगत मग? जा, मला काय विचारू.
बरं जाऊन दे, तुला नसलं ना जमत तर मी माझ्या पद्धतीने आणतो सामान, जसं होईल तसं करू आपण.
हं. जा करा, मला सांग, जा करा.
जाऊन दे.
ते करणार पडले आहेत मला माहिती, जा करा. मला खूप म्हणू अश्विन हे करेन ते कर, मी नाही करणार. जा, हे माहिती मला करणार आहे.